माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी आपल्या कुटुंबासोबत साजरा केला बैलपोळा सण. काल संपूर्ण देशभरात बैलपोळा सण हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि त्याच पार्श्वभूमीवर जालना लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, जालना जिल्ह्याचे माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे यांनी त्यांच्या गावात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी त्यांनी बैलांची विधिवत पूजा करत बैलांना पुरणपोळी भरवत बैलांची कृतज्ञता व्यक्त केली. दरवर्षी रावसाहेब पाटील दानवे हे आपल्या गावी बैलपोळा सहकुटुंब साजरा करत असतात. यावर्षी सुद्धा सोमवारी दानवे यांनी सहकुटुंब बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला आहे.
इकडून घ्या ताई. इकडून घ्या ना ताई. समोर आहे ना.